नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवैध देशी दारूची विक्री करणाऱ्यावर राजूर पोलीस स्टेशनकडून कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास किशोर पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, राजूर पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिगंबर रोड, राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर इसम नामे राजेश बबन शिंदे, राहणार शाहूनगर, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर हा त्याच्या ताब्यातील मोटरसायकल नंबर एम एस सतरा पंचवीस अठ्याहत्तर वरून दिगंबर रोड परिसरात अवैध दारूची वाहतूक करीत आहे. अशी बातमी मिळाल्याने सपोनी किशोर पवार यांनी त्यांचे पथक तयार करून दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे दोनच्या सुमारास पथकासह दिगंबर रोड परिसरात छापा टाकला असता आरोपी नामे राजेश बबन शिंदे, राहणार शाहूनगर, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर याच्या ताब्यात चोवीस हजार रुपये किमतीच्या सहाशे देशी बॉम्बे संत्रा कंपनीच्या नऊशे मिलीच्या सीलबंद बाटल्या प्रत्येकी चाळीस रुपये प्रतिप्रमाणे, तसेच आरोपीच्या ताब्यात पासष्ट हजार रुपये किमतीची होंडा कंपनीची एच एफ डिलक्स काळ्या रंगाची, तसेच तिचे रजिस्ट्रेशन नंबर एम एस सतरा पंचवीस अठ्याहत्तर अशी, तसेच त्याच्याकडे एकोणनव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळ- मिळून आला असून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. तसेच सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे साहेब, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर, तसेच सोमनाथ वाघचौरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली कुणाल सोनवणे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, संगमनेर विभाग, संगमनेर यांच्या सूचनावरून सपोनी किशोर पवार, पोसई मोरे, पोसई माळवदे, पोहेकॉ वलवे तसेच पोकॉ शिंदे, पोकॉ पथवे, पोकॉ काळे, पोकॉ परते यांच्या पथकाने केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.